अजित पवार आणि धनंजय मुंडेंचं सख्य उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. असं म्हणतात की धनंजय मुंडेंशिवाय अजितदादांचं पानही हलत नाही. आता जरी अजितदादांनी धनंजय मुंडेंना नैतिकतेचे धडे दिले असले तरीही बीड प्रकरणात अजितदादा धनंजय मुंडेंची पाठराखण करतायत हे उगवत्या सूर्या इतकं लख्ख आहे. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतली त्यावेळी अजित पवारांच्या सोबत धनंजय मुंडे उभे होते हे ते कायमच दिसलं. मग तो पहाटेचा शपथविधी असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेलं बंड असो, धनंजय मुंडेंनी अजितदादांची पाठ काही सोडली नाही. किंबहुना अजितदादा धनंजय मुंडेंचंच ऐकतात असा आरोप अनेकांकडून होतो. असं असताना धनंजय मुंडे मात्र आता अजितदादांचं ऐकत नाहीत का असं काहीसं चित्र दिसतंय. त्याला कारण ठरलंय अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या सगळ्याच नेत्यांना एक गोष्ट करायला सांगितली. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर ठेवून मोर्चे बांधणीसाठी, पक्ष बांधणीसाठी ती महत्वाची गोष्ट होती. मात्र राष्ट्रवादीतल्या इतर सगळ्या नेत्यांनी ती गोष्ट ऐकली, त्याला अपवाद मात्र धनंजय मुंडे राहिले. काय आहे ती नेमकी गोष्ट? धनंजय मुंडे आता अजितदादांचं ऐकत नाहीत का? ते सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. सध्या राज्यात युतीचं सरकार आहे. युतीला भरभरून यश मिळालंय, त्यामध्ये अजित पवार गटालाही चांगल्या जागा मिळाल्या आहेत. मिळालेलं हे यश स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील मिळावं, त्यामध्ये सातत्य राहावं यासाठी अजित पवारांनी रणनीती आखली आणि त्या दृष्टीनं त्यांनी त्यांच्या नेत्यांना काही सूचना केल्या. यामध्ये अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व मंत्र्यांना, आमदारांना आपापल्या मतदारसंघातील नागरिकांच्या नियमितपणे समस्या ऐकून त्यावर तोडगा काढण्याच्या सूचना दिल्या. त्यासाठी त्यांनी जनता दरबार घेण्याच्या सूचनाही दिल्या होत्या. या मंत्र्यांना दर मंगळवार, बुधवार आणि गुरुवारी जनता दरबार आयोजित करून सर्वसामान्यांशी थेट संवाद साधण्यास सांगण्यात आलं. सात जानेवारीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांच्या पक्ष कार्यालयातील जनता दरबाराला सुरुवात देखील झाली. मात्र आतापर्यंत जनता दरबाराचे सहा आठवडे उलटून गेले, पण धनंजय मुंडे हे अद्याप एकही जनता दरबाराला उपस्थित राहिलेच नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इतर सगळे मंत्री न चुकता जनता दरबाराला उपस्थित राहून नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं काम करतात. मात्र धनंजय मुंडेंनी आपल्याच पक्षाच्या अध्यक्षांच्या आदेशाला या निमित्तानं केराची टोपली दाखवलीये का, असा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. सध्या मंत्री धनंजय मुंडे हे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे चांगलेच अडचणीत आहेत. एकूणच नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातोय. दरम्यान नुकतीच त्यांच्या डोळ्यावर शस्त्रक्रिया देखील करण्यात आली आहे. एकूणच मंत्रिपद पदरात पडल्यापासून धनंजय मुंडेंचं राजकीय भवितव्य चांगलंच टांगणीला लागलंय.
असं असलं तरी धनंजय मुंडे यांनी मात्र जनता दरबाराकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे सगळ्या मंत्र्यांना, आमदारांना दिलेला आदेश धनंजय मुंडे यांनाही लागू होत नाही का, हाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. की आता धनंजय मुंडे अजितदादांचाही आदेश पाळत नाहीयेत असं समजायचं का, हाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.